भाऊ उलटा पकडलाय. अरे सॉरी.
हा आपला camera, hero of the show.
हां नाही.
So guys, तुम्ही बघू शकता,
हॅलो मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आमच्या नवीन युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. धन्यवाद.
ओके, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे SHIVANG HOLKAR. तर आपल्यावर आज एक नवीन पाहुणा जोडला आहे, तर त्याचं नाव आहे देवेंद्र होळकर. तर मित्रांनो, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस खूप खास आहे. उद्याचा दिवस म्हणजे की उद्या बाप्पांचं आगमन होत आहे आणि आजचा दिवस खास असा की ना आपल्या व्हिडिओमध्ये अजून एक पाहुणा जोडला गेला जातोय आणि त्याचं खूप महत्त्वाचं काम आहे व्हिडिओमध्ये. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल कोण आहे तो पाहुणा. तर चला मग त्या पाहुण्याची तुम्हाला ओळख करून देतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे आपला पाहुणा. भाऊ उलटा पकडलाय. अरे सॉरी. ओके, तर हा आहे आपला पाहुणा ज्याचा आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत.
म्हणजे उद्घाटन.
येस, तर चला सुरू करूया अनबॉक्सिंगला. ओके, तर अनबॉक्सिंग करायला आपण खास माणूस निवडला आहे. तर शिवांग आता त्याची अनबॉक्सिंग करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपला कॅमेरा आहे DJI Osmo Action 4. तर चला सुरू करा.
आपण दोघं ओपन करूया.
ओके, ठीक आहे, ओपन करूया. सो गाईस, आपण आता अनबॉक्सिंग करतोय. आपण पहिला बॉक्स काढूया. ह्याच्यात दोन बॉक्स आहेत.
दोन बॉक्स आहेत. ओके ओके, पहिला बॉक्स आहे. ओके, पहिला बॉक्स आपला ॲक्सेसरीजचा.
ओके,
ओके, पहिली आपली चार्जिंग केबल.
चार्जिंग केबल आहे की, पकड
ओके, हा त्याचा क्लिप आहे.
पकड.
ओके, लेन्स कवर आहे.
सो गाईस, आपण ओपन करतो आता. सो गाईस, याच्यात तीन बॅटरी आहेत, तुम्ही बघू शकता, तीन लाईटी पेटलेल्या आहेत.
ओके ओके,
सो गाईस, आपण दुसरा बॉक्स खोलतो आता,
आता मेन बॉक्स.
ज्यात सगळं मेन सामान आहे. सो गाईस, हा आपला कॅमेरा, हे कॅमेऱ्याचं कवर आहे.
अच्छा.
आपण आता काढूया याला, बघूया कसं दिसतंय. मी पण फर्स्ट टाइम बघतोय. सो गाईस, कवर आहे कॅमेऱ्याचा, स्क्रू बी आहेत सगळे, ज्याला पूर्ण सपोर्ट भेटतोय.
Hero of the show, mini camera. मित्रांनो, आपण मिनी कॅमेरा बोलतोय पण याच्यामध्ये खूप काही दडलेलं आहे. ही छोटी छोटी गोष्ट गोष्ट कॅप्चर करतो. अरे, आपली स्टिक तर राहिलीच. सो गाईस, आपली कॅमेऱ्याची स्टिक आहे. सो गाईस, तुम्ही बघू शकता, जशी फिशिंग रॉड सारखी ती ताणलेली आहे.
ओके, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढ्या सगळ्या वस्तू मिळाल्यात कॅमेऱ्यावर. हा कॅमेरा, कॅमेऱ्याचं कवर, कॅमेरा स्टिक, हे आहे batteries, extra batteries, wire, lens, lens cover sorry, हे स्क्रू आणि त्याचे हे क्लिप. तर असा आहे आपला कॅमेरा, बघू शकता. एक तुम्हाला फिजिकल ओव्हरव्ह्यू देतो स्मॉल शॉर्टमध्ये. ओके, तर ही आहे मागे स्क्रीन, या साईडला आहे, ओके, या साईडला आहे बॅटरी कंपार्टमेंट आणि मेमरी कार्ड. ओके, हे करूया क्लोज. Then पुढे आहे आपला मेन कॅमेरा, त्यावरती टाकले प्रोटेक्टिव्ह कवर आपण काढले, तर आपला कॅमेरा अशा प्रकारे दिसतो. आणि ह्या साईडला आहे येस चार्जिंग पोर्ट आणि ट्रान्सफर, म्हणजे कम्प्युटरमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर. आणि हे आहे ऑन ऑफ बटन. तर चला मी ह्याला सेटअप करतो आणि तुम्हाला पुन्हा भेटतो. तर आपण केलं ह्याला सुरू. तर चला मी तुम्हाला एक शॉर्ट वे ओव्हरव्ह्यू देतो. मला काय आयडिया नाही जास्त आहे कॅमेऱ्याची, बट जेवढं आहे तेवढं देतो तुम्हाला नॉलेज. ओके, हां, तर ह्यामध्ये आपण 1080p up to 240 FPS पर्यंत शूट करू शकतो. Then आहे 2.7K 16:9 aspect ratio, त्यामध्ये देखील 120पर्यंत आपण 120 FPS पर्यंत शूट करू शकतो. Then आहे 2.7 4:3 ratio, त्याच्यामध्ये अप टू आपण 60 FPS पर्यंत आपण व्हिडिओ शूट करू शकतो. नंतर आहे 4K, 4Kमध्ये 60:9 एस्पेक्ट रेशिओमध्ये आपण अप टू 120 FPS पर्यंत शूट करू शकतो. आणि लास्ट आहे 4K 4:3 ratio, त्याच्यामध्ये आपण अप टू 60K FPS पर्यंत रेकॉर्ड करू शकतो.
इथे तुम्ही बघू शकता 4K 60 FPS 4:2 रेशोमध्ये आपण 2 तासपर्यंत शूटिंग करू शकतो. जसं आपण रेझोल्युशन कमी करत जाऊ ना, तसं त्याचा तो टाईम वाढत जातो. म्हणजे हा शूटिंगचा बघा, आता मी 1080p करून 120 केलं तर 2.50 तास. फील्ड ऑफ व्ह्यू बघा, ते वाईड आहे, स्टँडर्ड ड्रॉप आहे, okay, wide, ultra wide, standard DOF, narrow. Okay, तर मित्रांनो असे जे फीचर्स आहेत, जसं जसं आपण कॅमेरा वापरत जाऊ ना तसं तसं आपल्याला नॉलेज येईलच काय आहे आणि काय फीचर्स आहे जे. तर मित्रांनो I hope तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला subscribe करा. धन्यवाद.